ह्या फॉर्मची तुम्हाला प्रिंट काढायची सर्वात अगोदर आणि ज्या संस्थेमध्ये, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये आणि ज्या शाळेमध्ये तुमचे सर्टिफिकेट आहे त्यामध्ये ग्रेड दिलेला आहे, पर्सेंटेज नाही, अशा ठिकाणी तुम्हाला ह्या फॉर्मची प्रिंट आता घेऊन जायचं आहे आणि कन्वर्ट करून आणायचं आहे. मेगा भरती 2025, शिपाई, लिपिक, स्टेनोग्राफर आणि ड्रायव्हर. तर मित्रांनो, यासाठी फॉर्म भरण्यामध्ये बऱ्याच कॅन्डिडेटला अडचण आहे, ती म्हणजे ग्रेडचे रूपांतर पर्सेंटेजमध्ये करणे. कारण ग्रेडमध्ये ज्या व्यक्तीला मार्क्स आहेत किंवा मार्क्स मेमो आहेत अशा व्यक्तींचे मार्क्स हे पर्सेंटेजमध्ये कंपल्सरी कन्वर्ट करणे मस्टच आहे. कारण जर त्या ठिकाणी फॉर्म फिल करत असताना ग्रेड्समध्येच तुम्ही ॲड जर केले असतील तर त्या सर्वांचे या ठिकाणी फॉर्म रिजेक्ट 100% होणार आहेत. त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत की C.G.P.A. किंवा SGPA यांचे ग्रेड्स मार्क्स आहे ते कशा पद्धतीनं रूपांतर करायचे आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जर पाहिलं, ज्या कॅन्डिडेटच्या मार्कशीटवर C.G.P.A. किंवा SGPA किंवा ग्रेड दिलेले असतील तर आणि त्यांचे मार्क्स डायरेक्ट दिलेले नसतील तर उमेदवाराने काय करायचं आहे, खालील प्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे. याच्यामध्ये काय आहे बघा, संबंधित शाळा असतील, महाविद्यालय असतील, विद्यापीठ असेल किंवा बोर्ड असेल, यांच्याकडून C.G.P.A. यांचे मार्क्स रूपांतर करून आपल्याला घ्यावे लागतात. आणि हे रूपांतर कशामध्ये करून घ्यायचं आहे, तर हे रूपांतर आपल्याला Conversion Certificate घ्यायचं आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते मस्ट असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण यामध्ये स्वतःहून सेल्फ कॅल्क्युलेशन केलेलं जे मार्क्स असतात ते ग्राह्य धरले जात नाही. त्याच्यामुळे उमेदवाराचे नाव, परीक्षा, C.G.P.A., SGPA, grade, त्यांचे मार्क्स, टक्केवारी, पर्सेंटेजमध्ये रूपांतर आणि रूपांतरासाठी वापरलेले अधिकृत पद्धत सूत्र, संबंधित संस्थेचा शिक्का, अधिकृत स्वाक्षरी हे प्रमाणपत्र संस्थेच्या लेटर हेडवर दिलेले असावे. त्यासाठी आपण एक प्रमाणपत्र आहे, तर त्या प्रमाणपत्रावर संपूर्ण माहिती आपण पाहूया. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा Conversion फॉर्म असतो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर या फॉर्ममध्ये कोणती माहिती भरायची, तर ह्या फॉर्मची तुम्हाला प्रिंट काढायची सर्वात अगोदर आणि ज्या संस्थेमध्ये, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये आणि ज्या शाळेमध्ये तुमचे सर्टिफिकेट आहे त्यामध्ये ग्रेड दिलेला आहे, पर्सेंटेज नाही, अशा ठिकाणी तुम्हाला ह्या फॉर्मची प्रिंट आता घेऊन जायचं आहे आणि कन्वर्ट करून आणायचं आहे. तर काय काय यामध्ये माहिती फिल करायची आहे बघा, एक्झामिनेशन्स किंवा डिग्री नेम टाकायचं आहे, month and year of passing, university, candidates name, त्याच्यानंतर पुढे पाहू शकता तुम्ही name of the college department. आता या ठिकाणी सर्व कॅन्डिडेटसाठी फॉर्मॅट आपण दिलेले आहेत. यामध्ये ज्या व्यक्तींना पूर्ण डिग्री सेमिस्टरसाठी किती आहे, 6 सेमिस्टर असतील अशांसाठी हा सर्टिफिकेट कंपल्सरी, म्हणजे डिग्री 6 सेमिस्टरची असते आणि PG ही 4 सेमिस्टरची. ठीक आहे, काही काही ठिकाणी मुक्त जर असेल ओपन युनिव्हर्सिटीमध्ये तर त्या ठिकाणी फक्त 3 सेमिस्टर म्हणजे 3च वर्ष असतात, तर त्यासाठी देखील फॉर्मॅट दिले. तर यामध्ये त्यानुसार तुम्हाला माहिती फिल करायचं आहे, तुम्हाला जो फॉर्मॅट लागू होतो तो. तर यामध्ये पूर्ण सेमिस्टर वाईज मार्क फिल करायचे आणि टोटल मार्क्स किती आहे, तर या ठिकाणी हे सर्व भरून तुम्हाला कोण देणार आहे, या ठिकाणी तुमची युनिव्हर्सिटी किंवा संस्था त्या ठिकाणी तुम्हाला माहिती पूर्णपणे भरून दिली जाणार आहे. त्याच्यामुळं स्वतः तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे मार्क्स फिलअप करायचे नाही आणि तोच फॉर्मॅट आणि तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा नाही, तर संस्थेचा स्टॅम्प सिक्क्यानिशी तुम्हाला काय करायचे, सगळे इन्फॉर्मेशन भरून त्या ठिकाणी द्यायचं. आता ज्या व्यक्तीला या ठिकाणी 3च सेमिस्टर आहेत, ठीक आहे, म्हणजेच काही काही व्यक्तींचं ओपन युनिव्हर्सिटीमध्ये असते, त्याच्यामुळं या ठिकाणी डिग्री 3 वर्षाची असते आणि PG ही 2 वर्षाची असते. तर अशा ठिकाणी त्यांचे या ठिकाणी मार्क्स फिल केले जातील आणि टोटल किती पर्सेंटेज आलेलं आहे या ठिकाणी त्यांचं फिल केलं जाईल. त्याच्यानंतर तिसरा फॉर्मॅट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की यामध्ये मित्रांनो टोटली 4 सेमिस्टर आहेत, म्हणजे या ठिकाणी PG साठी हा फॉर्मॅट योग्य बसतो. तर या ठिकाणी पूर्ण मार्क्स तुमचे फिल केले जातात आणि या ठिकाणी तुमचे पर्सेंटेज या ठिकाणी टाकले जाते, अशा प्रकारचं. त्याच्यानंतर खाली पाहू शकता ज्यांचं 2 वर्षाचं आहे, म्हणजेच या ठिकाणी ओपन युनिव्हर्सिटीमध्ये जर PG झालेली असेल तर या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, हा फॉर्मॅट तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता प्रिंट काढून. एकंदरीतमध्ये ऑल फॉर्मॅट्स सगळे जेवढे काय फॉर्मॅट आहे ते सर्व फॉर्मॅट आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. म्हणजेच तुमची डिग्री रेग्युलरमध्ये असू जा किंवा या ठिकाणी ओपन युनिव्हर्सिटीमध्ये असू जा, ते पूर्ण फॉर्मॅट्स तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि त्यानुसार तिथून त्यांच्या स्टॅम्प सिक्क्यानिशी तुम्हाला काय करायची सगळी माहिती त्या ठिकाणी भरून आणायची आहे आणि आत्ताच तुम्हाला सोबत ठेवायची आहे, कारण डॉक्युमेंट्सच्या वेळेस सुद्धा प्रॉब्लेम येते आणि आत्ता नगदीच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे 15 तारखेला, 15 डिसेंबरला, तर तिथे तुम्हाला अडचण येते. मनानं जर तुम्ही या ठिकाणी मार्क्स टाकले आणि व्यवस्थित जुळले नाही तर या ठिकाणी प्रॉब्लेम 100% येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच त्या युनिव्हर्सिटीचं स्टॅम्प, सिग्नेचर वगैरे असणं कंपल्सरी असते. त्याच्यामुळं ही सर्व माहिती अत्यंत IMP आहे. अजून तुमचे काही समस्या असतील त्यांच्यामुळंच फॉर्म भरण्यासाठी ही जी काही महाभरती निघालेली आहे या महाभरतीमध्ये एकही कॅन्डिडेट्स वंचित राहू नये हा उद्देश ठेवून आपण एकदम मुफ्तमध्ये म्हणजे कमी फीसमध्ये वेबिनार ठेवलेला आहे 14 तारखेला रात्री 8 वाजता. तर लाईव्ह तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिले. तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, तसेच जेवढे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत तुमचे त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा आणि वेबिनारची लिंकसुद्धा तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करा आणि जास्तीत जास्त संख्येने जॉईन व्हा.